भाजपच्या वतीने प्रभावी व्यक्तिमत्वांशी संवाद उपक्रम आयोजित करण्यात आला आहे.
भाजपचे माजी राष्ट्रीय सरचिटणीस सुनील देवधर रविवारी दिनांक बावीस जून रोजी सोलापुरात येत असून त्यांच्या उपस्थितीत बुद्धिजीवी तसेच प्रभावी व्यक्तिमत्वांशी संवाद कार्यक्रम ड्रीम पॅलेस पोलीस कल्याण केंद्राजवळ सरस्वती चौक येथे सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आले असल्याची माहिती भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी पोटपाटी चौक येथील भाजप कार्यालयातील पत्रकार परिषदेत दिली.
मोदीजींच्या अकरा वर्षाच्या कार्यकालामध्ये आपण भारतीय जनता पार्टीने बरेच कार्यक्रम राबवले. त्यातला एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे मोदीजींचे अकरा वर्ष. त्याला आपण असं विकसित भारत, विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा सुशासन गरीब कल्याणाचे अकरा वर्ष असं त्याला एक स्लोगन दिलेली आहे. आणि त्याच्या अंतर्गत दिनांक बावीस रोजी सकाळी साडेदहा वाजता ड्रीम पॅलेसमध्ये, सेवा सदन शाळेच्या समोर ड्रीम पॅलेसमध्ये माननीय सुनील देवधर, जे राष्ट्रीय महामंत्री होते भारतीय जनता पार्टीचे आणि मोदीजींच्या काळामध्ये म्हणजे मोदीजींच्या चौदा सालापासूनच्या शासनामध्ये पाच राज्यांची जबाबदारी त्यांच्यावर होती की जिथे भारतीय जनता पार्टीचा कुठेही मागमूस नव्हता, अशा राज्यांची जबाबदारी पार पाडण्या म्हणजे निवडून आणणे, तिथले खासदार निवडून आणणे, या सगळ्यांची जबाबदारी त्यांच्यावरती दिली होती. त्यांनी आणि त्यांच्या टीमनी अतिशय चांगलं काम केलं आणि प्रत्येक घरोघरी पोहोचून भारतीय जनता पार्टी काय आहे हे समजवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून माननीय सुनीलजी देवधरांना आपण इथे या प्रबुद्ध लोकांसाठी, बुद्धिजीवी लोकांच्यासाठी आणि आपल्या शहरातले जे प्रभावी व्यक्तिमत्व आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या कारकिर्दीची यशस्वी अकरा वर्षे पूर्ण झाली आहेत. या विषयावर समाजातील बुद्धिजीवी तसेच विविध क्षेत्रातील प्रभावी व्यक्तिमत्वांशी संवाद साधण्यासाठी या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय नेते प्रभावी वक्ते सुनील देवधर हे यावेळी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमास माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण यांची या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती असणार आहे.